दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत जळगावच्या एका व्यापाऱ्याला न्याय मिळवून दिलाय. जळगाव एमआयडीसीतून दौलत देवानी यांनी डिलिव्हरीकरता घेतलेलं धान्याचे एकशे पाच कट्टे घेऊन अजीज यास जळगाव ते Nashik डिलिव्हरीसाठी पाठवले होते. मात्र अजीजने महिंद्रा पिकअप गाडीसह त्यातील सर्व माल Nashik रोड परिसरात नेत त्याची विल्हेवाट लावली होती. या प्रकरणी Nashik रोड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी देवळाली गाव गांधी पुतळा या परिसरातून सापळा रचत मोठ्या शिताफीने अजीज यास ताब्यात घेतले. तसेच त्याच्याकडची पिकअप देखील पोलिसांनी जप्त केली आहे. तसेच त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्याकडून दोन लाख चाळीस हजार रुपये रोख रक्कम तसेच आठ लाख रुपये किमतीची महिंद्रा पिकअप असा एकूण दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
जय हिंद. मी जितेंद्र सपकाळे, वरिष्ठ police निरीक्षक, Nashik रोड. Nashik रोड परिसरातील व्यापारी श्री दौलत हरगोविंद देवाणी यांनी त्यांचा माल जळगाववरून एकशे पाच कट्टे डाळी असलेला माल अपार झाला बाबत तक्रार police स्टेशनला नोंदवली होती. त्या अनुषंगाने police स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चाळीस दोन हजार सव्वीस भारतीय न्यायसंहिता तीनशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये एका त्याचा जो विश्वासू चालक होता त्याने तो माल जळगाववरून त्यांच्या ताब्यात न देता परस्पर अपार करून त्या मालाची विक्री अपार केल्याबाबत तक्रार या ठिकाणी नोंदली होती. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा तपास हा police हवालदार विशाल पाटील डी बी पथक प्रमुख यांना दिला होता. त्यांच्या पथकातील police हवालदार विशाल पाटील, police हवालदार सागर आडणे, पोशी महेंद्र जाधव, पोशी अरुण गाडेकर, पोशी रोहित शिंदे व पोशी योगेश रानडे यांनी सातत्य ठेवून त्या ड्रायव्हर आणि तो जो माल आहे गाडी यांना शोधून काढलं. नंतर त्या ड्रायव्हरने सदरचा माल जो आहे ज्या ज्या ठिकाणी फिर्यादी यांच्या अपरोक्ष ज्या ज्या ठिकाणी तो माल विकला होता त्या ठिकाणाहून पूर्ण रक्कम त्याच्याकडनं रिकव्हर करण्यात आलेली आहे. तर साधारणतः आरोपी जो आहे तो अजीज अहमद खान, वय चौतीस वर्षे, राहणार सुभाष रोड, गुलजारवाडी, Nashik रोड, Nashik याच्याकडनं दोन लाख चाळीस हजार रुपये रोख रक्कम पाचशे रुपयाच्या दराच्या नोटा आहेत आणि त्याच्या ताब्यातील महिंद्रा पिकअप मालवाहू गाडी एम एच पंधरा जे डब्ल्यू त्र्याऐंशी पासष्ट अंदाजे किंमत आठ लाख रुपये असा एकूण दहा लाख चाळीस हजार रुपयाचा माल रिकव्हर करण्यात आलेला आहे.
दरम्यान या उल्लेखनीय कामगिरीमुळे Nashik रोड police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik.